नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज ही सगळ्यात सोपी भाजी म्हणजेच कोबीची भाजी मी तुम्हाला कशी बनवायची हे दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. यासाठी मी एक अर्धा तास हरभऱ्याची डाळ छानपैकी भिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता कच्ची डाळ आपण वापरू शकत नाही. कोबी करायचं म्हणलं की आधी आली त्याची सर्व कटिंग. कोबीची भाजी करण्यासाठी सर्व कटिंग आधी करून घ्यावी लागते. इथे मी थोड्या मिरच्या चिरून घेतल्यात, त्यानंतर एक टोमॅटो चिरून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एक कढीपत्त्याची तिरमी आणि एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून मी चॉप करून घेतल्यात. ही पूर्वतयारी कोबीची भाजी करताना तुम्ही करून ठेवलीच पाहिजे. तर आता मी इथे ट्रायप्लायची माझी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आज ट्रायप्लायच्या कढईमध्ये सुकी भाजी चिकटत नाही हे मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवणार आहे. तर यामध्ये टाकूयात थोडंसं तेल. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतड तुटली पाहिजे, नाहीतर ती दाताखाली टचटच वाजते. नंतर टाकूयात जिरं. जिरं छान फुललं पाहिजे. फुललं म्हणजे त्याची चव तेलामध्ये उतरते. जिरं टाकल्याच्या नंतर तुम्ही गॅसची आच मंद ठेवून त्यामध्ये घालायच्या आहेत मिरच्या आणि जो चॉप केलेला लसूण होता तो लसूणही तुम्ही टाकायचा आहे. एक अर्ध्या मिनिटासाठी हे तुम्ही परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातला कच्चेपणा निघून जाईल. असं कधी कधी आपण भाजीला फोडणी तर देतो, पण काही गोष्टी परतण्याचा किंवा त्या तेलात टाकल्यावर थोडा वेळ थांबण्याचा आपल्याला कंटाळा येतो. पण त्यामुळे काय होतं, भाजीला जो कच्चेपणा राहतो तो उग्र वास देतो. तर आता यानंतर यामध्ये टाकूयात एक टोमॅटो. त्याचबरोबर आपल्याला ॲड करायचे आहेत ही कढीपत्त्याची पानं. आता गॅसची फ्लेम मात्र हाय ठेवायची नाही, थोडी मंदच ठेवायची आहे. आणि मंद आचेवर हा टोमॅटो थोडासा गाळ होईपर्यंत मी परतून घेणार आहे. एक 2 ते 2.5 मिनटं लागतील साधारण हा गाळ होण्यासाठी, पण मी तसाच तो परतून घेणार आहे, जेणेकरून त्याची जी कच्ची साल आहे ती खाताना तोंडात लागू नये अशा पद्धतीने. तर 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटोला मस्त पाणी सुटलेलं आहे. यामध्ये टाकायची आहे थोडीशी हळद. हळद टाकून थोडं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हळदीचा रंग भाजीला लागला जाईल, नाहीतर एकाच जागी ते रंग लागून राहतो. आता यामध्ये ॲड करायचं आहे कोबी. कोबी ॲड केल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्या, म्हणजे भाजी, टोमॅटो, हळद, मीठ सगळं मिक्स झालं पाहिजे या पद्धतीने. आता यामध्ये टाकूयात भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि पुन्हा एकदा हे हलवून घ्यायचं आहे. कोबीची भाजी म्हणलं की असंच असतं, थोडंसं हलवण्याचं आणि लक्ष देण्याचं काम असतं, कारण भाजी खाली लागायला नको. आता यावर मी ठेवणार आहे 1-2 मिनिटासाठी झाकण.
आता 1-2 मिनिटानंतर हे झाकण उघडून तुम्ही पाहू शकता. पहा, कोबीला मस्त रंग आलेला आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करूयात. तुम्ही तुमचं जे काही मीठ वापरत असाल ते मीठ वापरा. मी इथे पिंक सॉल्ट वापरते. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ सगळीकडे मिक्स होईल. त्यानंतर 1-2 मिनिटासाठी पुन्हा एकदा झाकण ठेवायचे, म्हणजे एक वाफ काढून घेतल्यानंतर कोबी आपला परफेक्टली तयार होईल. तर 2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त कोबीला वाफ बसलेली आहे आणि आपली ही भाजी अक्षरशः 15 मिनिटात तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे, कोबी छान तयार झालेला आहे. भाजी दाखवताना नेहमी माझ्याकडून भाजी सांडते, सॉरी. आता ही भाजी तुम्ही चपाती, वरण, भात कशाही सोबत खाऊ शकता. थोडीशी कोथिंबीर टाकून याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. मस्त कोथिंबीर गार्निश केल्यानंतर तो कोबी आणखी सुंदर दिसतो. चवीला तर छान लागतोच, पण कोथिंबीर टाकल्यावर त्याला आणखी छान शोभा येते. आता ही भाजी तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा वरण भातासोबत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.